CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष, महिलेसह बालकाचा जीव धोक्यात. प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे रामटेक तालुक्यातील हिवरा बेंडे येथे राहणाऱ्या सुकेसनी पंकज मेश्राम यांच्यावर भर पावसाळ्यात मोठीच समस्या निर्माण झाली आहे. सुकेसनी यांच्या पतीचे तीन वर्षांपूर्वी निधन झाले, तेव्हापासून त्या आपल्या लहान बालकासह राहतात. त्यांचे घरकुल मंजूर झाले आहे, मात्र उभ्या करण्यात आलेल्या घरकुलाच्या हाय कनेक्शन वीज तारा गेल्यामुळे संबंधित ठेकेदार कोणताही धोका होण्याची शक्यता व्यक्त करून घरावर स्लॅब टाकायला तयार नाही. घराच्या भिंती तयार होऊन पंधरा वीस दिवस झाले आहेत, मात्र वीज तारांच्या कनेक्शनमुळे ठेकेदार तिथे स्लॅब टाकायला तयार नाही. अशा परिस्थितीत ही विधवा महिला चिमुकल्या मुलांसह घराच्या मागेच तुटक्या फुटक्या झोपडीत राहत आहेत. प्रचंड वारा, वादळ, विजांचा कडकडाट व पावसामुळे त्या झोपडीतील त्यांचे राहणे धोकादायक आहे. घरकुलाच्या बांधकामासाठी तिथून वीजतारा हटवण्याबाबत त्यांनी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसला संबंधित वीज अभियंत्याकडे निवेदन देऊन समस्या दूर करण्याची मागणी केली होती. मात्र आतापर्यंत संबंधितांद्वारे कोणतीच कार्यवाही करण्यात आली नसल्याचे सुकेशनी यांनी एकोणतीस मेला सकाळशी बोलताना सांगितलं. केंद्र व राज्य सरकारच्या वतीने प्रत्येक गरजू गरिबाला त्यांच्या हक्काचे घर मिळावे म्हणून मोठा निधी खर्च करण्यात येत आहे. मात्र सरकारच्या या योजनांचा गरिबापर्यंत त्यांना प्रत्यक्ष लाभ मिळण्यासाठी कशी अडचण येते याचे मोठे उदाहरण हिवरा बेंडे गावात या महिलेच्या समस्येवरून दिसून आले. जागोजागी वीज कोसळून अनेक जणांचा मृत्यू झाल्याच्या घटना घडत आहे. अशा परिस्थितीत नाजूक झोपडीत मुलांसह महिला कशी काय राहत असेल हा विचार करूनच मन सुन्न होते. एक दिवस रात्रभर मुलगा रडत राहिला असे तिने सांगितले. निवेदन दिल्यानंतर संबंधित प्रशासनाकडे वीज तारांची सोय करण्याबाबत भरपूर कालावधी होता, परंतु त्यांनी योग्य कार्यवाही न झाल्याने या गरीब महिला अडचणीत आल्या आहेत. भर पावसात आता कसे करायचे असा गंभीर प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित राहिला आहे. तुटक्या फुटक्या झोपडीत प्रचंड वारा, वादळ व पावसात आपला जीव व आपल्या मुलांचा जीव धोक्यात असल्याचंही त्या महिलांनी सांगितलं. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल हटवार.